खरं तर आज 8 मार्च सकाळपासून अगदी शुभेच्छाचा वर्षाव होत आहे. जणू असं वाटतंय की माझा जन्म आजच झाला आहे की काय. सगळेजण म्हणताय की महिला दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मग कुठेतरी प्रश्न पडला की आजच शुभेच्छाचा वर्षाव होतोय, आजच आमच्याबद्दल प्रेम व्यक्त केलं जातंय. हा 8 मार्च आहे तरी काय? हा 8 मार्च जागतिक महिला दिन म्हणून साजरा केला जातो. हा एकच दिवस महिलांच्या स्वातंत्र्यासाठी किंवा महिलांचा गुणगान करण्यासाठी असावा का? किती खंताची बाब आहे ना. वर्षातल्या 365 दिवसापैकी एकच दिवस महिलांचा कर्तृत्वाचं गुणगान गात असतो. महिलांच्या या दररोजच्या धाकधुकीच्या जीवनातून फक्त एकच दिवस त्यांना मुक्ततेसाठी देत असतो का? अगदी महिला दिन बैलपोळ्यासारखा सणासारखं झालंय की काय, असं झालंय. जसा शेतकरी बैलपोळ्यासारखा झालंय की काय. जसं शेतकरी बैलाला पोळ्याच्या दिवशी अंघोळ घालतो, त्याला स्वच्छ झूल पांघरतो, त्याला खाऊपिऊ घालतो, त्याला अगदी वाजवत गाजवत गावातून मिरवतो आणि दुसऱ्या दिवशी पुन्हा त्याचा कसलाही विचार न करता अगदी घाण्याला जुंपतो. तसंच काहीसं स्त्रीचं झालंय. अगदी बैल पोळ्याला जुंपतो तसंच काहीसं स्त्रीचं झालंय. पोळ्याच्या बैलासारखं फक्त एकच दिवस कौतुक करायचं आणि पुन्हा दुसऱ्या दिवशी असंच प्रत्येक स्त्रीचं आयुष्य का? खरं तर कर्तृत्ववान स्त्रियांचं आयुष्य इतकं छोटं नाही हो. प्रत्येक स्त्रीचं दुसऱ्यांसाठी असं म्हटलं जातं की पुरुषांचा पगार विचारू नये आणि स्त्रीचं वय विचारू नये. प्रत्येक स्त्री ही स्वतःसाठी जगत नसते, ती जगते दुसऱ्यांसाठी, समाजासाठी, घरच्यांसाठी, ती जगते मुलांसाठी. अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत तिच्या हाताला कळ नसते. अष्टभुजा म्हणणाऱ्या अष्टभुजा म्हणून आम्ही देवीची पूजा करतो, पण अष्टभुजा आपल्या घरातच आहे म्हणून आपल्या घरातल्या देवीची पूजा आपण करत नाही. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी आम्ही मातीची लक्ष्मीची मूर्ती घेऊन येतो आणि तिची पूजा करतो आणि दुसरीकडे मात्र त्याच लक्ष्मीला शिव्या घालतो, त्याच लक्ष्मीला उन्हं बोलतो आणि अवहेलना करतो. खरंच आम्ही या कोणत्या समाजात जगतोय? खरं तर या 21व्या शतकामध्ये महिला सबला झाल्यात का, हा प्रश्न पडायला लागतो. सरकार महिला सबलीकरणाचं काम करत महिला सबलीकरणासाठी अनेक कार्यक्रम करतात, योजनाही राबवल्या जातात, पण कुठून आम्ही म्हणतो की महिला सुरक्षित आहेत, महिलांना हक्क मिळालेत, पण या कायद्याने आणि घरच्या बाहेर त्यांना हक्क मिळाले, पण खरंच घरामध्ये स्त्रियांना हक्क मिळाले का? घरामध्ये स्त्रियांना स्वातंत्र्य मिळाले का? या पुरुषप्रधान संस्कृतीने आजही स्त्रियांना घरामध्ये उंच आवाज करून बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं नाही. कुठलाही विषय असो, कुठलाही कार्यक्रम असू द्या, कार्यक्रमाचं नियोजन असू द्या, स्त्रीला कधीच प्रथम स्थान दिलं जात नाही आणि तिला तिचे विचार विचारले जात नाहीत की तुला काय वाटतं. पण मला विचारा की तिला काय वाटतंय. मला फक्त तुमच्यामध्ये मिळवून घ्या आणि तुमच्यासारखं माणूस म्हणून मला जगू द्या, माणूस म्हणून अधिकार द्या, हे प्रत्येक स्त्रीला वाटत असतं.
त्यांनी रोज तिची पूजा करावी, पण कधीतरी किमान एकदा तरी तिचा गुणगौरव करावा. पण का आम्ही हे करू शकत नाही? आजच्या समाजामध्ये 21व्या शतकामध्ये ही तर खरी खंताची बाब आहे. पण आज आमचं काय चुकतंय? आम्ही म्हणतो की सरकारने आमच्यासाठी योजना सरकारने आमच्यासाठी हे करावं. स्त्रियांनी खूप काही केलं, पण तरीही स्त्रिया कुठेतरी कमीच पडतात. कारण का तर स्त्रियांचा स्वतःचा स्वाभिमान डगमगतोय. हा समाज आम्हाला स्वाभिमानाने जगू देत नाही. जेव्हा आमच्यातला स्वाभिमान बळावेल ना, जेव्हा आमच्यातलं कर्तृत्व सांगेल ना की नाही, तू हे करू शकतेस, भले कितीही उंच डोंगर असू दे, कितीही मोठं शिखर असू दे, तू ते सर करू शकतेस, तोपर्यंत कुठली स्त्री मला नाही वाटत की खऱ्या अर्थाने जगू शकेल. जोपर्यंत स्त्रिया स्वतःला म्हणत नाहीत की कुठलंही संकट येऊ दे, मी स्वतः सामोरं जाणार आणि संपवणार. प्रत्येक स्त्रीचं स्वतः कणखर झाली पाहिजे, या गोष्टींना स्वतः आळा घालण्याचा प्रयत्न केला पाहिजे, तर नक्कीच आजचा आमचा समाज स्त्रीच्या यशाच्या मार्गाने मार्गक्रमण करेल. असं वाटतं की स्त्रीबद्दल बोलावं तितकं कमीच आहे. आजकाल आपण ज्या महाविद्यालयात शिकतोय तिथं खरंच आमच्या भाग्याची गोष्ट आहे. आमच्या पाठीमागे आधाराचा हात देणाऱ्या, आमच्या शाबासकीची थाप देणाऱ्या अशा काही गुरु आम्हाला मिळाल्यात की त्या नेहमी आम्हाला सांगतात की तुम्ही नक्की लढा, तुमचे ध्येय आहे, तुमचे हे ध्येय आहे ना, ते ध्येय पूर्ण करण्यासाठी आम्ही सदैव तुमच्या पाठीशी उभे आहोत. अशा महिला प्राध्यापिका असणं खरं तर आमच्या भाग्याची गोष्ट आहे. आणि खरंच मॅडम, मला सांगावंसं वाटतं की तुम्ही ज्यावेळेस आधाराची ही थाप देताना त्यावेळेस कुठेतरी आमच्या अंगामध्ये 10 हत्तीचं बळ सामावतं आणि आम्हाला वाटतं की नाही, हे शिखर कितीही उंच असू दे, हे ध्येय कितीही मोठं असू दे, या रस्त्यामध्ये कितीही काचा असू दे, तरीही आम्ही या काचावरती चालत जाणार आणि ध्येयाच्या शिखरावरती पोहोचणार. हे झालं तर ते फक्त फक्त आणि फक्त महाविद्यालयातील या कर्तृत्ववान प्राध्यापिकांमुळं. त्यांना मी आजच्या दिवशी मनापासून ते मनापर्यंत धन्यवाद देते. शेवटी जाता जाता एवढंच म्हणू इच्छिते की स्त्री म्हणजे जन्मदाती, स्त्री म्हणजे संस्कृती, स्त्री म्हणजे नाविन्याचा वसा, स्त्री म्हणजे घराचे घरपण, स्त्री म्हणजे महान कार्य. अशा या स्त्री शक्तीला माझा मानाचा मुजरा. धन्यवाद.